नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बुलढाणा. आवक आलेली पंधरा क्विंटल, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार पाचशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर. आवक आलेली दोन क्विंटल, किमान, कमाल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे इंदापूर भिगवण. आवक आलेली नऊ क्विंटल, किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार पाचशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बाळापूर. आवक आलेली एकशे सव्वीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार सहाशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये.